सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी राजकीय वातावरण तापू लागलं असून निवडणूक प्रक्रियेला वेग आलाय. तालुक्यात आतापर्यंत चौऱ्याऐंशी इच्छुक उमेदवारांनी तब्बल दोनशे एकोणीस उमेदवारी अर्ज नेले असल्यानं निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. राधानगरी पंचायत समिती मतदारसंघासाठी लता प्रल्हाद एकावडे यांनी पहिला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक प्रक्रियेची सुरुवात केली आहे. राधानगरी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी चौऱ्याऐंशी लोकांनी दोनशे एकोणीस उमेदवारी अर्ज नेले असून राधानगरी पंचायत समिती मतदारसंघासाठी लता प्रल्हाद एकावडे यांनी पहिला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तालुक्यात एकूण पाच जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दहा पंचायत समिती मतदारसंघ असून या ठिकाणी प्रमुख राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. संभाव्य उमेदवारांकडून अर्ज नेले जात असून येत्या काही दिवसात उमेदवारांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग आला असून कार्यकर्त्यांच्या बैठका, संपर्क मोहीम आणि मतदारांशी संवाद वाढू लागलाय. येत्या काळात उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर निवडणूक चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. दरम्यान तालुक्यातील नागरिकांनी या निवडणुका शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पाडाव्यात, आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय.